अहिल्यानगर शहरात शिवजयंती मिरवणुकीत गँगस्टर लॉरेन्स बिश्नोई याचा फोटो हातात घेऊन नाचवण्यात आला. त्यानंतर कोतवाली ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. 37(1) ड 135 नुसार ही कारवाई करण्यात आली आहे. ओमकार बाळासाहेब धारूरकर, राहणार सोनार गल्ली, कर्जत, जिल्हा अहिल्यानगर असा गुन्हा दाखल झालेल्या तरुणाचं नाव आहे. या प्रकरणात पोलीस अंमलदार यांनी फिर्याद दिली होती. या प्रकरणामुळे शहरात चर्चा रंगली होती. यामुळे कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो असा फिर्यादीत नमूद करण्यात आलाय. लॉरेन्स बिश्नोईचा फोटो कोणाच्या सांगण्यावरून हातात घेऊन नाचवण्यात आला, याच्या मागचा उद्देश काय होता, याचा तपास पोलीस करत आहेत. तर अहिल्यानगरचे किरण काळे यांनी आक्रमक होत आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या. पाहुयात ते काय म्हणाले.
मी आता इकडे इकडे मातोश्री लाईव्ह सुरू आहे.
अहिल्यानगरमधील बहुतांशी आमचे जे सगळे सहकारी आहेत ते आज या ठिकाणी शिवसेनेमध्ये दाखल झालेले आहेत.
हां हां.
हा प्रवेश करण्यामागे काही कारणं निश्चितपणानं आहेत. स्थानिक पातळीवरचं जे काही आमच्या इथली परिस्थिती राजकीय आहे ही त्यासाठी महत्त्वाची आहे आणि हिंदुत्वाचा जो विषय आहे तो विषय आम्हाला पुढे घेऊन जायचा आहे. काही लोक महाराष्ट्रामध्ये हिंदुत्वाला त्या ठिकाणी चुकीच्या दिशेने घेऊन जाण्याचं काम करतायत. आपण सगळ्यांनी पाहिलं असेल की आता जी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी झाली त्यावेळेला अहिल्यानगर शहरामध्ये एक अत्यंत किळसवाणा प्रकार घडला. कुविख्यात गँगस्टर लॉरेन्स बिश्नोई याच्या प्रतिमा त्या ठिकाणी शिवाजी महाराजांच्या मिरवणुकीमध्ये झळकवल्या काही प्रवृत्तींनी. अरे हे म्हणजे काय हिंदुत्व होऊ शकत नाही, हा विचार होऊ शकत नाही. शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार असणारा महाराष्ट्र अशा प्रकारे छत्रपती शिवाजी महाराजांच्या मिरवणुकीमध्ये घडणाऱ्या गोष्टीला कदापिही सहन करू शकत नाही. त्यामुळे आम्ही अहिल्यानगरसह महाराष्ट्रामध्ये एक हिंदुत्वाची जी ज्योत आहे, मशाल आहे, ती मोठ्या प्रमाणात पेटवण्याचं काम त्या ठिकाणी करणार आहोत. आणखी एक महत्त्वाचं कारण म्हणजे आमच्या अहिल्यानगर शहराचं जे दैवत आहे, जे 25 वर्ष त्या ठिकाणी या मातोश्रीच्याच आशीर्वादानं आणि लोकांच्या आशीर्वादानं आमदार राहिलं, ते स्वर्गीय अनिल भैया राठोड यांचा जो विचार आहे तोही विचार आम्हाला पुढे घेऊन जायचा आहे.